शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 16 मार्च 2025 रोजी डीबी पथकानं पेट्रोलिंग दरम्यान संशयितांना विनाक्रमांकाच्या दुचाकीवरून शहरात फिरताना रामसिंग नगर परिसरात ताब्यात घेतले. दरम्यान सदर दुचाकीचे इंजिन व चेसिस नंबरवरून तपासणी केली असता 20 सप्टेंबर 2024 रोजी शहर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचा अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंद असल्याचं निष्पन्न झाल्यानं संशयितांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान अधिक चौकशी केली असता संशयितांनी एकूण 2,60,000 रुपये किमतीच्या विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या चार दुचाकी काढून दिल्यानं त्या डीबी पथकानं ताब्यात घेतल्या. संशयित तुषार शालिग्राम कोळी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नंदुरबार उपनगर व नरडाणा पोलीस ठाण्यात एकूण सहा चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे.